नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन आता कल्पनाला सायलीचा जो काही राग आहे तो घालवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन असं म्हणतोय कल्पनाला की अगं आई, हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मी केलं होतं, यात मिसेस सायलीची काहीही चुकी नाही आहे. तुला माहिती आहे, तुम्ही सगळेजण, पूर्णाजी, तू, बाबा सगळे मला तन्वीशी लग्न करण्यासाठी फोर्स करत होतात. तुम्हाला ती आयडियल सून वाटत होती. पण एक सांगू आई, माझ्यावर ट्रस्ट कर, तन्वीचं मन खूप काळं आहे आणि त्यामुळेच मला हे होऊ द्यायचं नव्हतं. आता हे सगळं बोलणं तन्वी इकडे दरवाजाच्या मागे उभी राहून ऐकते. प्रेक्षकांनो, तिचा खूप संताप आणि जळफळाट झाला आहे. तर अर्जुन म्हणतो की आई, फक्त ह्या गोष्टीमुळे मी त सायलीबरोबर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, पण यात खरंच तिची काहीच चुकी नाही आहे. तुझा गैरसमज प्लीज दूर कर ना गं. तेव्हा कल्पना म्हणते की अरे, ते मधुभाऊ जेलमध्ये होते, पण तुझे बाबा तर जेलमध्ये नव्हते ना, मग तुला काय गरज होती हे सगळं करण्याची? तर अर्जुन म्हणतो की याला फक्त एकच कारण आहे आई, आणि ते म्हणजे मी तन्वीबरोबर कम्फर्टेबल नव्हतो. मला तिच्याशी लग्न करण्यात कोणत्याच प्रकारचा इंटरेस्ट नव्हता आणि म्हणून मी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून असं सिद्ध करायचा प्रयत्न करत होतो की घरच्यांना दाखवणार की आता माझं लग्न झालं आहे आणि तुम्ही तन्वीचा विषय बंद कराल. प्रेक्षकांनो, असं सगळं बोलणं आता तन्वी ऐकते आणि तिचा खूप संताप झाला आहे. तर आता कल्पनाच्या मनामध्ये कुठेतरी सायलीची चुकी नाही आहे हे तर कळालं आहे, पण इकडे तन्वी आता अर्जुनचा राग मनात धरून म्हणते की अच्छा, आता तर मी तुझा पिछा छो सोडणारच नाही अर्जुन, बघ आता मी काय करते ते, तुझ्या सायलीच्या आयुष्यात बघ कसा काळा रंग पसरवते. असा आता जबरदस्त ट्विस्ट आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. पाहत रहा ठरलं तर मग. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.